नमस्कार मंडळी, आज माझ्यासाठी खूप खास दिवस आहे, कारण आज माझा बर्थडे आहे आणि आज माझा हा पहिला ब्लॉगसुद्धा. त्यामुळे आजच्या दिवशी मी काय काय मजा मस्ती करते आणि कुठे कुठे जाते तुम्हाला दाखवते. चला. थोडा उशिरा का होईना पण मनापासून शेअर करत आहे माझ्या बर्थडेच्या आठवणी. बर्थडेची सुरुवात नेहमी पॉझिटिव्ह वाईबने व्हायला हवी, म्हणून आम्ही सिद्धिविनायक मंदिराकडे निघालो. त्या शांततेत बाप्पाकडे एकच प्रार्थना केली, माझ्या माणसांसोबत माझं आयुष्य हसत खेळत जाऊ दे. दर्शन झालं आणि मग थेट Dadarला शॉपिंगसाठी. बर्थडे असून शॉपिंग नसेल तर मज्जाच काय ना. थोडा टाईम स्वतःसाठी, भावंडांसोबत हसणं खिदळणं आणि खरंच हा टाईम खूप प्रिशियस वाटला. शॉपिंग करून तर पाय खूप दुखायला लागले होते, पण भूक मात्र जोरात होती, म्हणून ठरवलं आधी नाश्ता करायचा. मग गरमागरम सगळ्यांनी मसाला डोसा मागवला. क्रिस्पी, स्पायसी आणि फुल सॅटिस्फॅक्शन. त्यात पर्वचं कधी हसणं, कधी रडणं, कधी प्लेटमधला डोसा खेचणं, फुल्ली मस्ती मूडमध्ये. नाश्ता झाल्यावर आम्ही परत घराकडे जायला निघालो. मनात खूप एक्साइटमेंट होती, कारण अजून काही तास बाकी होते आणि गिफ्टसुद्धा भेटणार होते. घरी येऊन दिव्य निघाला क्लासला आणि आम्ही झोपायला. दुपारी शांत आल्यावर झोपलो, जेवण वगैरे मस्त, आणि आता आम्ही मस्त रेडी झाले मी. आणि उठल्यानंतर समजलं की मामा मामीसुद्धा आले. तुम्हाला दाखवते माझी मामा आणि मामीचं तर किचनच मामीने पकडलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते मामीने काय काय करायला घेतलं. मामी काय बनवतेस?
आज आपण पोपटी बनवणार आहे आणि आज मटण पण बनवायचं आहे.
हां,
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पोपटीची तुम्हाला रेसिपी पूर्ण मी ह्याच्यातच दाखवेन शॉर्ट व्हिडिओमध्ये. इकडे मस्त मटणाची तयारी चालू केलेली आहे. भाऊ सरप्राईज केक घेऊन घरी आलेला. खरंच तो मोमेंट खूप क्यूट आणि खूप इमोशनल होता. सगळ्यांसोबत हसत खेळत केक कट केला, थोडी मस्ती आणि भरपूर हॅपीनेस. थोड्या वेळासाठी का होईना पण त्याची प्रेझेन्स खूप दिवस खास करून गेली. यानंतर झालं माझ्यासाठी खूप जवळचं सेलिब्रेशन, माझ्या माहेरच्या माणसांसोबत. त्यांच्यासोबत मी मोठी झाले, त्यांचं प्रेम आजही तेवढंच आहे. त्यांच्यासोबतचा हा बर्थडे खरंच सगळ्यात खास आहे. या सगळ्यात एक गोष्ट मात्र मी मिस करत होती, ती म्हणजे माझ्या सासरची संपूर्ण फॅमिली. पण त्यांनीही मला एकटी पडू दिलं नाही. व्हिडिओ कॉलवरूनच त्यांनी सेलिब्रेशनमध्ये सहभाग घेतला. मग आली सगळ्यांची वाट पाहिलेली मोमेंट, गिफ्ट ओपन करायची.
2000 years later.
ताई ताई ओ.
त्यानंतर मामीने बनवलेली स्पेशल रेसिपी, ती म्हणजे मटर चिकनची पोपटी. आणि हो, याची फुल रेसिपी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये लवकरच बघायला मिळेल.
आता पर्वला झोपून आम्ही मस्त आलो इथे पार्टी करायला. 31st ची नाईट आहे आणि शेवटचा दिवस.
खूप टायमानंतर मस्त चायनीजचा बेत केलेला. सगळी भावंड आणि आमची वहिनी. काही क्षण तसे लहान असतात पण आठवणीत कायम राहतात. new year च्या केकसोबत अजून एक सुंदर आठवण जोडली गेली. आकाशात फुटणारे फटाके आणि मनात भरलेला आनंद.
चला तर मंडळी, असा होता आमचा आजचा हा दिवस आणि आजचा हा पहिला व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा कमेंट करून आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.